मला माहित नाही बरं बाळासाहेब संभाजी भिडेंनी म्हटलं की मराठ्यांना आरक्षणाची गरज काय संभाजी भिडे पहिल्यांदा इतकं स्पष्टपणे बोलले तुम्हाला काय वाटतं प्रत्येकाची मतं आहेत त्यांनी प्रत्येकाची मतं आपली मांडली त्याच्यावर प्रत्येक वेळेस कॉमेंट्स करण्याची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही बाळासाहेब नितेश राणे सातत्याने पोलिसांच्या विरुद्ध बोलत आहेत गृहमंत्री काही बोलत नाहीत तुम्हाला काय वाटतं एकंदरीत सरकारने असं तर बोलावं की त्यांना पोलिसांचं मनोबल तोडायचं आहे की काय करायचंय आता नवीन काय बोलले त्याची मी बघितलेलं नाही आहे त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही पोलीस काही करू शकत नाही तुम्ही कार्यकर्त्यांना सांगेल तुम्ही तुमच्या मनाने हे करा म्हणजे या पद्धतीचं त्यांचा प्रत्येक भाषणातला जो रोख आहे तो पोलिसांवर आहे माहीत नाही मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे बोलत ऐकतच नाही काही गोष्टी हा बरोबर आहे लोक जो पण धर्मांतर करत नाही तोपर्यंत धोक्यात नाही तेव्हा आरक्षण हे धोक्यात आहे आम्ही असं लोकांना सांगतो बाळासाहेब लाडकी बहीण योजनेचा इव्हेंट होतो आहे तो तुम्ही पाहते काल की काल पुण्यात जो कार्यक्रम झाला किंवा म्हणजे तुम्हाला एकंदरीत काय वाटतं योजनेबद्दल आणि इव्हेंटबद्दल योग्य वेळेस बोलले बाळासाहेब शेवटचा प्रश्न काळे झेंडे दाखवले भाजपना अजित पवारांना तुम्ही सातत्यानं महाविकास सा आघाडी आणि महायुतीमधल्या भांडणावर बोलता कसं वाटतं तुम्हाला हे काही गोष्टी घडणार आहे त्याच्यामुळे लोकांनी तयार राहावं एवढंच फक्त मी सांगेल मोठे पक्षप्रवेश वंचित बहुजन आघाडीत पुढच्या काळात काही होणार असल्याच्या चर्चा आहेत नाही थँक्यू काहीच नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी